जिवंत देवानं निवड आपल्या हाती दिलेली आहे. योग्य निवड आम्ही केल्यानंतर देवाचं गौरव आमच्या जीवनाच्या द्वारे होणार आहे. अनुवाद याचा तिसावा अध्याय आणि एकोणीसाव्या वचनामध्ये जिवंत देवाचं वचन स्पष्ट रीतीने सांगतं, जीवन आणि मरण, आशीर्वाद आणि श्राप हे तुझ्या पुढे ठेवण्यात आलेली आहेत. तू चांगल्या गोष्टी निवडून घे. आमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी निवडून घेणं हे फार गरजेचं आहे, अन्यथा आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. योग्य गोष्टीची निवड आमच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करूया. चुकीच्या गोष्टी आमच्या समोर आहेत, परंतु आम्हाला ज्ञान वापरून, देवानं दिलेलं ज्ञान वापरून आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली योग्य गोष्टीची निवड आज करणं गरजेचं आहे, जेणेकरून आमची संतती आशीर्वादित होईल असं देवाचं वचन म्हणतं. याचाच अर्थ पुढची पिढी आशीर्वादित व्हायची असेल तर योग्य निर्णय आमच्या जीवनामध्ये आम्हाला करणं गरजेचं आहे. या वचनाच्या द्वारे देव मला आणि तुम्हाला.